रुक्मिणी म्हणते, मी तुला आजपर्यंत ऐकलं पण पाहिलं नाही कधी. श्रुत्वा गुणान् भुवन सुंदर शृण्वतान्ते निर्विश्य कर्ण विवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशा दृशमतामखिलार्थलाभम् त्वय्यच्युता विशति चित्तमुपद्रपं मे. मी तुला कधी पाहिलं नाही, पण मी तुला ऐकलेलं आहे. हरतोंगतापम. म्हणून श्रवण फार महत्वाचं आहे. श्रुत या धातूचं रूप आहे श्रवण. श्रवणाचे तीन प्रकार आहेत, उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ. तुम्ही कोणत्या क्वालिटीमध्ये बसता तुम्ही तुमचं पाहून घ्या. लक्षात येईल तुमच्या एक दृष्टांत देतो. एका मूर्तिकारानं काय केलं, तीन मूर्त्या बनवल्या अगदी सारख्या, जाडी, उंची, रंग, रूप, वजन सगळं सारखं. एक घेणारा माणूस आला, विचारलं का हो, ही मूर्ती केवढ्याला आहे? म्हणे 1000. ही दुसरी म्हणे 2000. ही तिसरी म्हणे ही तर 5000ची. आता घेणारा माणूस विचार करायला लागला, याच्यात काहीच फरक दिसेना, पण किमतीमध्ये फरक कसा काय एवढा? कलाकाराने विचारलं, का हो कलाकार भाऊ, किमतीमध्ये कसं काय फरक एवढा? त्या कलाकाराने सांगितलं, असं नाही लक्षात येणार महाराज, इकडे या. आणि त्या कलाकाराने एक काडी घेतली, ती पहिल्या मूर्तीच्या कानात टाकली, ती दुसऱ्या कानातून बाहेर निघली, म्हणे हिची किंमत 1000. दुसऱ्या मूर्तीच्या कानात काडी टाकली, ती तोंडातून बाहेर आली, म्हणे हिची किंमत आहे 2000. तिसऱ्या मूर्तीच्या कानात काडी टाकली, ती कुठूनच बाहेर नाही आली, ती पोटात गेली, हिची किंमत आहे 5000. दृष्टांत संपला. सिद्धांत लक्षात आला की नाही? या मूर्त्या म्हणजे तुम्ही बसणाऱ्या लोकांचे प्रकार आहात, तुमचे प्रकार आहेत ते. जी 1000वाली ती हलकी आहे, 2000वाली ती मध्यम आहे, 5000वाली ती भारी आहे. काडी म्हणजे श्रवण. काही काही बायका या कानानं ऐकतात आणि त्या कानानं सोडून देतात. नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. म्हणून हे श्रवण काही कामाचं नाही. काही काही महिला ऐकतात आणि गेल्यानंतर सगळं तोंडातून सांगतात. सांगायला हरकत नाही बा दुसऱ्याला, पण स्वतःजवळ पण काही ठेवा. पण निदान घरी जाऊस तर तिच्या लक्षात राहतं, म्हणून ते मध्यम आहे. तर उत्तम क्वालिटीचं श्रवण कोणतं आहे? म्हणजे जे ऐकले ते कुठूनच बाहेर नाही काढलं, तर आचरणातून बाहेर काढलं, तसं वागून दाखवलं, ते उत्तम क्वालिटीचं श्रवण आहे. ते उत्तम क्वालिटीचं श्रवण आहे. श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पादसेवनम अर्चनं वंदनं दास्यं सख्यमात्मसमर्पणम्.
श्रवणामध्ये बाकी दुसऱ्या कोणत्याच गोष्टी करू नये. श्रवण हीच भक्ती आहे. कोणी कोणी जप करतं, जप करायची काय गरज आहे? हीच एक भक्ती आहे ना. कोणी कोणी वाती करतं, कोणी कोणी कापूस निसतं, कोणी कोणी नाती सांभाळायला आणतं. म्हणजे यायचं पोथीला, करायच्या वाती, सांभाळायच्या नाती, ऐकायची माती, अशी जर असेल पोथी काय कामाची? म्हणून अर्थ चांगला असावा पोथीचा. आणि वाती तर अजिबात नाही करायला पाहिजे, कारण आम्ही जेव्हा शब्द बोलतो तुम्ही वातीमध्ये ते शब्द गुंडाळल्या जातात आणि जेव्हा तुम्ही ते जाळता तेव्हा भागवताचे शब्द जाळल्याचं पाप लागतं. म्हणजे आले होते पुण्य करायला आणि घेऊन गेले पाप, आहे की नाही? आणि जप करायची तर बिलकुल गरज नाही, कारण हीच एक भक्ती आहे. याच्यात जर तुम्ही जप करायला गेले ना तर धड जपातही लक्ष नाही आणि धड कथेतही लक्ष नाही. एक साध्य करा, एक साधे सब सधे सब साधे सब जाय. एक साध्य केलं तर सगळं साध्य होत असतं आणि सगळं साधायला गेलं तर एक पण साध्य होत नसतं. म्हणून एक साध्य करण्याचा प्रयत्न करा. आणि अजून एक मोठी शत्रू आहे पहा श्रवणाची, ते आहे निद्रादेवी. हे निद्रादेवी पण हळूहळू आक्रमण करतीच पहा. ही निद्रादेवी नाही का फार पतिव्रत आहे तुमच्यासारखी. ती भागवतात आणि कीर्तनातच येते, ती तमाशाला कधीच जात नाही. बोला जय श्रीकृष्ण. तमाशाला गेली का कधी झोप? तिथे येते का कधी झोप? तिथं तर किती उल्हास असतो माणसांना. ती कथा कीर्तनातच येते, कारण ही निद्रादेवी ना हिच्या पतीला रामाने मारलं म्हणून ती शत्रू बनली. म्हणे रामा कृष्णा देवी तुझी जिथं कथा चालू असेल ना तिथं मी लोकांना कथा नाही ऐकू देणार, अशी कोपऱ्यात येऊन उभं राहत जाईन आणि नीट लक्ष ठेवीत जाईन श्रोत्यांवर, कोण जांभळी देतं. एखादीनं का जांभळी दिली की मी नीट लक्ष ठेवीन की हे आपलं गिरायक व्हायच्या मार्गावर आहे. आणि मग तिने का डोळे झाकले थोडं असं असं केलं एकदा दोनदा की मग समजायचं की ती बोलवायला लागली आपल्याला. मग निद्रादेवी तुमच्या शरीरात जाते, ती कथा ऐकते, तुम्हाला झोपी घालते. म्हणून या निद्रादेवीला प्रार्थना आहे, निद्रादेवी गडीभर आम्हाला देवीचं नाव घेऊ दे. अग अग झोपे तुझे काय काम, गडीभर घेऊ दे मला हरिनाम.
झोपेने धरिला सकळांचा थारा, झोपेने धरिला सकळांचा थारा, जसा यम कापे थरा थरा. अग अग झोपे तुझे काय काम, घडीभर घेऊ दे मला हरिनाम. सांधीचा उंदीर धरे ऐसा बोका, सांधीचा उंदीर धरे ऐसा बोका, तशी गत होईल तुझी यमलोका. अग अग झोपे तुझे काय काम, घडीभर घेऊ दे मला हरिनाम.